येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर very good afternoon to all of you. सुरू करूया आपला आजचं नवीन series, that is BMC most expected MCQ session. Okay, त्याचा आजचा आपला पहिला व्हिडिओ आणि पहिले लेक्चर आपण घेऊया. मोस्टली तुम्हाला क्वेश्चन नवीन पॅटर्नचे, स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन आणि डाटाबेस क्वेश्चन तुम्हाला दिसतील. न्यूमरिकल मी एका वेगळ्या सेशनमध्ये घेत जाणार, न्यूमरिकलची प्रॅक्टिस वेगळी. Okay, so that is our most expected question series, बरोबर आहे. आता ओके, आता या सेशनमध्ये आपण पोल टाकणार नाही. ओके, इंटरॅक्टिव्ह पोल आपण टाकणार आहे. डायरेक्टली तुमच्यासमोर एक प्रश्न येणार आणि त्या प्रश्नावर तुम्हाला चॅट सेक्शनलाच आन्सर करायचं आहे, कारण की आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे. त्याच्यामुळे आपण पोल जर घेतला तर पोलवरती मग त्याला खूप जास्त it is very time consuming, बरोबर आहे. आणि आता आपल्याला टाइमचं म्हणजे वेळेचं थोडं बंधन आहे, कमी वेळेत आपल्याला जास्त अभ्यास करायचा आहे. त्याच्यामुळे सेशन पटापट आपण घेऊया, मॅक्सिमम MCQ आपण कव्हर करू आणि कमी वेळेमध्ये करू. ओके, जेणेकरून तुम्हाला देखील सेल्फ स्टडीला वेळ प्रॉपर भेटायला पाहिजे. So without wasting any time, कोण ह्या Missy, happy hug day, happy hug day, hug घेत राहतो फक्त, ह चालते चालते. पहिला प्रश्न तुमच्या कॉम्प्युटर स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल. ओके, पटकन तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी चॅट सेक्शनला ए, बी, सी की डी टाईप करून पटापट तुम्ही पाठवायचं आहे. The first question, formation of fill in the blanks types of rock involve biological activity in addition to complex mechanical or chemical process. असे कोणते कोणते रॉक फॉर्म होतात म्हणते, कोणत्या ऍक्टिव्हिटीमुळे? Biological activity in addition to complex mechanical or chemical. कोणते एक प्रोसेस होते म्हणते त्याच्यामध्ये, एक तर मेकॅनिकल किंवा केमिकल, आणि ऍक्टिव्हिटी पण कोणती? Biological. Okay, biological activity in addition to complex mechanical or chemical process. Which rock is this? Sedimentary rock, metamorphic rock, volcanic rock की इग्नियस रॉक? पटापट सगळ्यांनी चॅट सेक्शनवरती कमेंट करून तुमचं उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. ओके, तर लक्षात घ्या काय म्हटलं या ठिकाणी बायोलॉजिकल. आता हा थोडा statement based question. Okay, statement असे वेगळे स्टेटमेंट तुम्हाला टाकणार आहे. मोस्टली सगळ्या विद्यार्थ्यांचं उत्तर चुकलेलं आहे, मोस्टली 90% विद्यार्थ्यांचं उत्तर चुकलेलं आहे. का बरं? कारण की तुम्हाला माहित आहे, ज्या असा एखादा रॉक जो ओरिजिनली फॉर्म होतो त्याला आपण इग्नियस रॉक म्हणतो. ओके, जो अर्थ क्रस्टवरून येतो व्होल्कॅनोमुळे वगैरे, इग्नियस रॉक, बरोबर आहे. त्याच्यानंतर इग्नियस रॉक वरती ज्यावेळेस कोणते एक्सेसिव्ह टेम्परेचर ज्यावेळेस लागते, ओके, त्याला आपण म्हणतो सेडिमेंटरी रॉक. आणि टेम्परेचर प्लस प्रेशर दोन्ही लागले तर मेटामॉर्फिक रॉक, बरोबर आहे. तर तुम्हाला असं वाटतं मेकॅनिकल और केमिकल म्हणजे दोन्ही लागले बा तर metamorphic rock. No, it is काय म्हटलं biological activity that change in atmosphere due to the temperature.
बायोलॉजिकल म्हणजे काय? आपण म्हणतो बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी. बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी कोणामुळे भेटतात? Change in temperature and due to variation in temperature जे कोणते केमिकल चेंजेस तुमच्या रॉकमध्ये येतात किंवा मेकॅनिकल चेंजेस तुमच्या रॉकमध्ये येतात, that is called as sedimentary rock. Option A will be the correct answer. कोणत्या या ठिकाणी? Option A sedimentary rock will be the correct answer. Mostly सगळ्या विद्यार्थ्यांचे उत्तर चुकलेलं होतं. पुढचा प्रश्न, which is the test usually carried out on sandstone and cannot be applied to limestone naturally? अशी कोणती टेस्ट तुम्ही तुमच्या रॉकवरती करता पण सँडस्टोन वरती करता म्हणते आणि लाईमस्टोन वर तुम्ही परफॉर्म करत नाही? अशी कोणती टेस्ट आहे जी फक्त आणि फक्त सँडस्टोन वरती परफॉर्म केली जाते, लाईमस्टोन वरती नाही? Crushing test, crystallization test, acid test, attrition test. पटकन सगळ्या विद्यार्थ्यांनी चार सेक्शन वरती ए, बी, सी की डी पटापट आन्सर द्यायचा आहे, पटापट. <coughs> ओके, आता लक्षात घ्या, क्रशिंग टेस्ट, क्रशिंग म्हणजे स्ट्रेंथ, ते तर तुम्ही करताच. क्रिस्टलायझेशन टेस्ट म्हणजे टेक्स्चरची टेस्ट आपण सगळ्या रॉकवरती करतोच. Okay, attrition test rate of wear and tear सगळ्या रॉकवरती परफॉर्म करावीच लागेल. बट ऍसिड टेस्ट जी असते ना, ऍसिड टेस्ट आपण कशासाठी करतो रे? जो कोणता आपला रॉक आहे त्याचे जे कॉर्नर्स असतात, बरोबर आहे, कधी कधी ते शार्प कॉर्नर आपल्याला पाहिजे नसते, त्याच्यामुळे ते कॉर्नरला मेल्ट करण्यासाठी आपण काय करतो, सल्फ्युरिक ऍसिड किंवा हायड्रोक्लोरिक ऍसिडमध्ये आपल्या रॉकला आपण डिझॉल्व्ह करतो 16 तासांसाठी, जेणेकरून त्याचे कॉर्नर्स आहे ना ते मेल्ट डाऊन झाले पाहिजे. ओके, तर सँडस्टोन वरती आपण हे ऍसिड टेस्ट करतो, पण लाईमस्टोन वरती का बरं करत नाही? कारण की लाईमस्टोनला जर तुम्ही कोणत्याही ऍसिडच्या कॉन्टॅक्टमध्ये आणलं, त्याच्यामध्ये लाईमचं प्रमाण जास्त असते, लाईम लगेच त्याच्यासोबत रिएक्ट करते आणि मोठ्या प्रमाणात तिथे एफ्लोरन्सेस होऊ शकतो. कशा चान्सेस असतात त्या ठिकाणी? एफ्लोरन्सेसचे चान्सेस खूप जास्त असतात जर तुम्ही लाईमस्टोनला कोणत्याही ऍसिडमध्ये टाकलं, सल्फ्युरिक ऍसिड म्हणा किंवा हायड्रोक्लोरिक ऍसिड म्हणा, ते टाकता येत नाही. म्हणून ही टेस्ट, ऍसिड टेस्ट फक्त आणि फक्त कोणत्या रॉकवरती केली जाते? सँडस्टोनवर केली जाते, पण लाईमस्टोनवर केली जात नाही. So that is acid test. Option C will be the correct answer. Very good. Mostly सगळ्या विद्यार्थ्यांनी याचं बरोबर आन्सर दिलेलं आहे. बढिया. चला पुढचा प्रश्न काय म्हणते आपला? पुढच्या प्रश्नाकडे, heating is one of the process for quarrying of stone. Okay, quarrying of stone म्हणजे स्टोनला ज्यावेळेस आपण नॅचरल रॉकला ज्यावेळेस आपण बाहेर काढतो अर्थ क्रस्टमधून, त्याला आपण क्वेरिंग म्हणतो. तर हिटिंग जे प्रोसेस आहे ते कोणत्या क्वेरिंग प्रोसेसमध्ये वापरले जाते म्हणते? With hand tools, by utilizing the compress air pressure, with the use of channelizing machines किंवा बाय ब्लास्टिंग. ब्लास्टिंग तर आपण हार्ड रॉकसाठी करतो, हार्ड रॉकसाठी आपण ब्लास्टिंग करतो, बरोबर आहे. चला पटापट सगळ्यांनी आन्सर द्या. हिटिंग. ओके, तर तुम्हाला माहिती असेल ज्यावेळेस आपण कुठल्याही हँड टूल्सनी क्वेरिंग वगैरे करत असतो त्यामध्ये तीन हे असतात प्रोसेस. कोणती? पहिली असते, ओके, पहिली असते डिगिंग. पहिली कोणती करतो आपण? डिगिंग. त्याच्यानंतर करतो आपण वेजिंग, डिगिंग, वेजिंग आणि लास्ट कोणती असते आपली? हिटिंग. शेवटची कोणती? हिटिंग. तर मग हिटिंग कोणामध्ये आलं? By hand tools. ज्यावेळेस आपण क्वेरिंग करू हँड टूल्सनी कुठल्याही प्रकारच्या, त्यामध्ये तीन प्रोसेस असतात, डिगिंग, वेजिंग आणि हिटिंग. तर हिटिंग कोणामध्ये आहे मग? Heating with hand tools. Option A will be the correct answer.
समजत सगळ्यांना? पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी लाईक सेशनकडे लक्ष द्यायचे आणि पटापट लाईक सेशन वाढला पाहिजे. Next process, 24 hours of water absorption of granite should not be greater than. जर तुम्ही ग्रॅनाइटला 24 तासासाठी पाण्यामध्ये ठेवलं तर ग्रॅनाइटनी मॅक्सिमम जो वॉटर ॲब्झॉर्प्शन आहे तो किती असायला पाहिजे, कितीपेक्षा जास्त नसायला पाहिजे, म्हणजे मॅक्सिमम किती असायला पाहिजे, त्यापेक्षा जास्त वॉटर ॲब्झॉर्प्शन चालणार नाही. कोणाचं? ग्रॅनाइटचं. चलो 10%, 5%, 1% की 15%? पटकन सगळ्यांनी सांगायचं आहे. हां, तुम्हाला यासाठीच BMCच्या एक्झाममध्ये सायंटिफिक कॅल्क्युलेटर यासाठी अलाउड केले गेलेले आहे. कॅल्क्युलेटर अलाउड करण्याच्या मागे एकच कारण असते, कॅल्क्युलेटरचं काम काय, थेरीचं काही घेणं नाही का कॅल्क्युलेटर सोबत नाही. That's means आपल्या एक्झाममध्ये न्यूमरिकल असणार म्हणजे असणार. ओके, आणि त्याचं चांगलं कसं वेटेज वगैरे असणार, जवळपास 7 ते 8 किंवा 10 न्यूमरिकल सुद्धा तुमच्या 60 प्रश्नापैकी 10 न्यूमरिकल सुद्धा तुमचे असू शकतात, बरोबर आहे. आणि तुम्हाला 90च मिनिटे दिले आहे वेळ, म्हणून विद्यार्थ्यांचा वेळ तेवढं त्यांनी प्लॅनिंग केली म्हणून ते कॅल्क्युलेटर अलाउड केले स्क्रीनवरती, बरोबर आहे. तर तुम्ही न्यूमरिकलची पण तयारी ठेवायची आहेत, बरोबर आहे, चालते. सो लक्षात घ्या, 24 hours water absorption of granite should not be more than 1%. 1% जास्त वॉटर ॲब्झॉर्प्शन चालणार नाही ग्रॅनाइटचं. आणखी इथून एक प्रश्न लक्षात ठेवा, सगळ्यात जास्त तुम्हाला जर विचारलं which type of rock having maximum water absorption, तर सगळ्यात जास्त वॉटर ॲब्झॉर्प्शन कोणत्या रॉकचं असते? सेडिमेंटरी रॉकचं असते, लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त वॉटर ॲब्झॉर्प्शन सेडिमेंटरी रॉक. सगळ्यात कमी वॉटर ॲब्झॉर्प्शन इग्नियस रॉक. सगळ्यात कमी वॉटर ॲब्झॉर्प्शन कोणत्या रॉकचं असते? हे असते मिनिमम, ओके मिनिमम, आणि हा असते मॅक्सिमम, मॅक्सिमम. ओके, ग्रॅनाइट कोणता रॉक आहे? इग्नियस रॉक आहे. That's why it is minimum 1% only. Option B will be the correct answer. Okay, आता टेबल तुम्ही पटकन याचा स्क्रीनशॉट घ्या. बघा सँडस्टोन, लाईमस्टोन, बरोबर आहे, हे जे कोणते शेल, हे कोणते रॉक आहे सगळे तिन्ही, हे सगळे सेडिमेंटरी रॉक आहे आणि यांचेच वॉटर ॲब्झॉर्प्शन बघा सगळ्यात मॅक्सिमम आहे 10, 10 आणि 10. Water absorption should not be greater than. Okay, जसं की आपण सँडस्टोनचं 10, लाईमस्टोनचं पण 10, ग्रॅनाइटचं 1, ट्रॅपचं 6, शेलचं 10, निसिसचं 1, स्लेटचं 1, क्वार्ट्झाईटचं 3. हा लक्षात ठेवा तुम्ही. आणि मेटामॉर्फिक रॉकचा मॉडरेट असते वॉटर ॲब्झॉर्प्शन. ओके, पटकन सगळ्यांनी याचा स्क्रीनशॉट घ्या पटकन. सरका की बाजूला, बरं बरं बरं, सरकलो सरकलो. ओके, ओपला स्क्रीनशॉट ओपला, चालते. सो आपला होता ग्रॅनाइट, ग्रॅनाइटचं water absorption should not be greater than 1. Next question, approximate specific gravity value of soil constituent quartz. अशी जे सॉइल ज्याच्यामध्ये क्वार्ट्सचं प्रमाण जास्त आहे, ओके, त्या सॉइलची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किती? Specific gravity, it is the ratio of unit weight of a substance to the unit weight of a standard substance, and that standard substance is water. मग अशी कोणती सॉइल आहे ज्याच्यामध्ये क्वार्ट्सचं प्रमाण जास्त आहे, त्या सॉइलचा स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किती? 5.65, 1.78, 2.65 की 3.83? पटकन सगळ्यांनी चार्टवरती ए, बी, सी की डी पटकन टाईप करायचं आहे, पटकन पाठवायचं आहे. ए, बी, सी की डी?
Approximate specific gravity value of constituents of quartz. Okay, तर हा टेबल तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवजा. मिनरल, ओके, मिनरल अँटीसाइट जर असेल तर स्पेसिफिक ग्रॅव्हिटी 2.8, बसाल्ट असेल तर 2.9, कॅल्साइट असेल तर 2.71, ग्रॅनाइट असेल तर 2.7, लाइमस्टोन असेल तर 2.7, क्वार्ट्ज जर असेल तर 2.65. तुम्हाला विचारलं आहे सॉइलमध्ये कोणता कॉन्स्टिट्युएंट आहे, क्वार्ट्ज आहे, तर स्पेसिफिक ग्रॅव्हिटी सांगा. तर त्या ठिकाणी स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किती राहणार आहे, 2.65. Option C will be the correct answer. Okay, option C या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे. ओके, आता इथं आपण क्वार्ट्ज घेतला आहे, तुम्हाला ग्रॅनाइट पण विचारू शकते की तुमच्या सॉइलमध्ये ग्रॅनाइट आहे. ओके, तर सांगा स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किती, 2.7. सॉइलमध्ये ग्रॅनाइट आहे किंवा ग्रॅनाइटची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी डायरेक्ट जर विचारली तर, ओके, सॉइलमध्ये ग्रॅनाइट कसं राहणार, ग्रॅनाइटची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किती, हे सगळे मिनरल, कॅल्साइटची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किती, क्वार्ट्जची किती, लाइमस्टोनची किती, असं अँटीसाइटची किती, कोणताही तुम्हाला स्पेसिफिक ग्रॅव्हिटी विचारलं जाऊ शकते. That is database question. Okay, तर हा डाटा तुमच्या लक्षात असायला पाहिजे. पटकन याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, पटापट स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा पटकन. चला पुढे, next, which consist of silica. Silica कशापासून बनते, फेल्सपर्स, मायका, क्वार्ट्ज की अँफिबोल? पटकन सगळ्यांनी चार्टला आन्सर करायचा आहे. बीसीएमचे जर तुम्ही बीएमसीचे अनालिसिस, मी जे पेपर अनालिसिस केलं होतं त्या पेपर अनालिसिसमध्ये बिल्डिंग मटेरियलचेच दोन्ही पेपरमध्ये, ओके, 2016ला देखील आणि 2019ला देखील मॅक्सिमम प्रश्न जे होते ते बिल्डिंग मटेरियलचे होते. बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल पैकी फक्त बिल्डिंग मटेरियलचेच मॅक्सिमम 12 प्रश्न होते 2019ला बिल्डिंग मटेरियलचे. ओके, त्याच्यामुळे मी पहिले लेक्चर त्याचाच घेतोय. Okay, so which consist of silica. Silica कशापासून बनतो? पटकन, सिलिका कशापासून बनतो? एक असते आपला silicon oxide. Okay, silicon oxide, त्याच्यासोबत कशाचा ॲटम असतो? सिलिकॉन ऑक्साईड प्लस याच्यामध्ये काय असतात? ऑक्सिजन ॲटम. काय असतात? Oxygen atom. तर silicon oxide plus oxygen atom, that is quartz. कोणता असते तो? क्वार्ट्ज असते. Option C will be the correct answer. आणि क्वार्ट्ज कन्सिस्ट ऑफ सिलिका, बरोबर आहे. हा एक second most abundant material on the earth crust. आपल्या अर्थ क्रस्ट म्हणजे सगळ्यात दुसरा जर मोठा कोणता मिनरल आहे तर क्वार्ट्ज आहे. सगळ्यात मोठा, सगळ्यात जास्त क्वांटिटी अर्थ क्रस्ट मध्ये कोणत्या मिनरलची आहे? ओके, that is feldspar. सगळ्यात जास्त फेल्डस्पर असते, सेकंड नंबरवर क्वार्ट्ज असते. ओके, तर सिलिका कशापासून बनते? आपला क्वार्ट्ज पासून बनत असते. Option C will be the correct answer. Next question. Yes, in which type of the finish is the booster or chisel is used to make non continuous? Okay, असे ना तुम्ही पेपर देताना ना असे वर्ड हायलाइट करता, non continuous parallel, non continuous parallel mark on the stone surface. This mark may be horizontal, inclined or vertical.
कोणती फिनिशिंगची पद्धत तुम्ही वापरणार म्हणते. जर तुमच्याकडे ओके, तुम्ही कोणते फिनिश कसं कशा प्रकारे फिनिशिंग करताय, नॉन कंटिन्युअस, कंटिन्युअस फिनिशिंग नाही करताय, पण पॅरलल आहे, पण पॅरलल आहे. आता ज्यावेळेस तुम्ही कंटिन्युअस फिनिशिंग करणार, पॅरलल फिनिशिंग करणार, कंटिन्युअस पण आणि पॅरलल, म्हणजे एक one by one layer structure तुम्हाला दिसेल, बरोबर आहे. त्याला आपण ड्रेस स्टोन म्हणतो. कोणता स्टोन? ड्रेसिंग स्टोन म्हणतो, म्हणजे प्रॉपरली ड्रेस आहे बा तो. ओके, कंटिन्युअस मार्किंग आहे, पॅरलल आहे, लेअर बाय लेअर आहे. ओके, पण इथे तुम्हाला काय म्हटलंय, नॉन कंटिन्युअस. नॉन कंटिन्युअस आहे म्हणजे इथे ड्रेसिंग आलेलं नाही. ओके, मग ड्रेसिंग आलेलं नाही तर ड्रेसिंग वाला पहिलेच काढा. हे बघा, हॅमर ड्रेस गेला. ओके, त्याच्यानंतर रफ फिनिश नाही. त्याच्यानंतर बघा इथे बघा फॉरवर्ड फिनिश ड्रेसिंग हाय गेलं, कारण की इथे कंटिन्युअस मार्क असतात, पण इथे नॉन कंटिन्युअस म्हटलंय. ओके, त्याच्यानंतर रब फिनिश जो असते हा लेअर स्ट्रक्चर दाखवतो. लेअर म्हणजे पण कोणतं आलं बे मग, लेअर म्हणजे पण आलं कंटिन्युअस. पण तुम्हाला कंटिन्युअस विचारलाय का नाही, तुम्हाला विचारलाय नॉन कंटिन्युअस. उरलं कोणतं, drag or comb finish. Option B will be the correct answer. Option B, drag or comb finish will be the correct answer. Non continuous parallel mark. पुढचा प्रश्न, In the Dorry's abrasion test, the hardness of the rock sample is expressed an empirical formula. हार्डनेसचे जे कोणते आपण डोरीज टेस्ट वापरतो किंवा डेव्हल ॲट्रेशन टेस्ट म्हणा किंवा डोरी ॲब्रेशन टेस्ट म्हणा, ओके, याच्यामध्ये हार्डनेसचा फॉर्म्युला काय, त्याला आपण कोइफिशियंट ऑफ हार्डनेस म्हणतो. काय असते फॉर्म्युला सगळ्यांना माहिती असेल. Coefficient of hardness will be equals to, okay, काय म्हणतो आपण, 20 minus loss of weight. Loss of weight कशामध्ये घेतो आपण, ग्राम मध्ये घेतो आपण, लक्षात ठेवतो. Okay, 20 minus loss of weight in gram upon 3. कोणता म्हणते coefficient of hardness? Yes, 20 minus loss of weight in a gram. Gram खूप इम्पॉर्टंट आहे, होऊ शकतं एखादा तुम्हाला ऑप्शन केजी मध्ये देईल. ओके, तर चाला नाही तर 20 minus loss of weight upon 3, gram कडे लक्ष दे जा, upon 3. Option D will be the correct answer. समजला सगळ्या विद्यार्थ्यांना? Yes. Next question, identify an example of aggregate with a granular texture. Granular texture आहे म्हणते. ओके, ग्रॅन्युलर टेक्स्चर म्हणजे तुम्हाला हे दिसतात, ग्रेन्स ग्रेन दिसतात आहे. ओके, सॉइल मध्ये सॉइलचे पार्टिकल पार्टिकल तुम्हाला दिसून येत आहे, that is called as granular structure texture. Okay, तर कोणता ॲग्रिगेट एक्झाम्पल आहे ग्रॅन्युलर टेक्स्चरचं, ज्याच्यामध्ये तुम्हाला असे पार्टिकल पार्टिकल दिसत आहे? Option A scoria, black flint, sandstone की स्लेट. पटकन सगळ्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन द्यायचा आहे. ग्रॅन्युलर टेक्स्चर कोणत्या ॲग्रिगेटमध्ये असतं, म्हणजे grain by grain, particle by particle दिसतं. तर तुम्ही हा टेबल या ठिकाणी एक लक्षात ठेवजा. बघा, ग्रॅन्युलर स्ट्रक्चर कोणा कोणामध्ये असतो? सँडस्टोन आणि ओलाइटमध्ये. ओके, ग्रॅन्युलर स्ट्रक्चर सँडस्टोन आणि oolite. Glossy structure black flint आणि vitreous clay, smooth gravel, marble आणि slate. Okay, smooth structure, crystalline texture granite, gabbro, gneisses. तुम्हाला कोणतं विचारलं होतं? तुम्हाला विचारलं होतं ग्रॅन्युलर. ग्रॅन्युलर मध्ये कोण आहे? सँडस्टोन आहे. आपल्या ऑप्शन मध्ये चेक करा, सँडस्टोन आहे का? Yes, option C will be the correct answer.
Option C will be the correct answer. पटकन सगळ्या विद्यार्थ्यांनी हा टेबलचा स्क्रीनशॉट पटकन घेऊन घेणे आणि रीड करणे. आता तो आपल्या क्वेश्चनमध्ये ग्रॅन्युलर म्हटलंय, होऊ शकते BMC मध्ये ग्लॉसी स्ट्रक्चर विचारेल, स्मूथ टेक्स्चर विचारेल, तर तुमचं त्याचं एक्झाम्पल सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. तर पुढचा प्रश्न काय म्हणते? As a rough guide, the quantity of blasting powder can be obtained by the rule thumb rule नुसार. थंब रूल नुसार तुम्ही किती ब्लास्टिंग पावडर तुम्हाला लागणार एखादं क्वेरिंग वगैरे करण्यासाठी, ओके, तर तुम्ही कोणतं थंब रूल, कोणता फॉर्म्युला तुम्ही वापरता, कोणतं इम्पेरिकल इक्वेशन तुम्ही वापरता म्हणते. Blasting powder in N, what is N? N is newton. त्याचं वजन कशात घेते? वजन म्हणजे ब्लास्टिंग पावडर फोर्सच लावणार आहे ना, वेट कशात घेतो आपण? न्यूटन किंवा किलो न्यूटन मध्ये, बरोबर आहे. So blasting powder in newton will be equals to line of least resistance in meter square. Line of least resistance म्हणजे काय? किती दूरपर्यंत, किती एरियामध्ये तुम्हाला ब्लास्टिंग करायचं आहे, that is line of least resistance. कमीत कमी तेवढं ब्लास्टिंग झालं पाहिजे. Okay, that is in meter square, कारण की तो एरिया आहे, into 1.50. Blasting powder in newton will be equals to line of least resistance divided by 150. Blasting powder in newton will be equals to line of least resistance multiplied by 1.75, की line of least resistance divided by 1.75. पटकन सगळ्यांनी आन्सर द्यायचा आहे, पटकन सगळ्यांनी आन्सर द्यायचं आहे. सो लक्षात ठेवा, ब्लास्टिंग पावडरचं जे कोणतं वेट तुम्ही घेता ते कसं घेता? Line of least resistance multiplied by factor of safety, that is 1.50. Okay, जेवढ्या एरियात तुम्हाला ब्लास्टिंग करायचे आहे त्याचा 1.5 टाइम्स तुम्ही काय घ्या, आपलं हे ब्लास्टिंग पावडरचं वजन घ्या, तेवढं वजन तुम्हाला घ्यावं लागणार. जेवढ्या एरियात तुम्हाला करायचं आहे त्याला 1.5 ने मल्टिप्लाय करा आणि तेवढं वजनाचं, तेवढं वेट तुम्ही कशाचं घ्या, तुमच्या ब्लास्टिंग पावडरचं घ्या. So into 1.50 will be the correct answer. Option A will be the correct answer. आता असं स्टेटमेंटवर विचारलं तुम्हाला, होऊ शकते डाटाबेस जर हा प्रश्न बनवत असेल तर तुम्हाला हे विचारू शकते, quantity of blasting powder should be taken by the factor of safety. Which factor of safety? Multiple काय फॅक्टर ऑफ सेफ्टीचा, that multiple कोणता आहे? 1.50. लक्षात ठेवायचं आहे. चालेल, पुढचा प्रश्न काय म्हणते? Recommendation for the dimensions and workmanship for natural building stones for masonry work is given under the IS code of. कोणत्याही प्रकारचं बिल्डिंग स्टोन, कोणत्याही प्रकारचं स्टोन पासून जर तुम्ही एखादं कोणत्याही मॅसनरी वर्क करताय तर त्याचे जे कोणते डायमेन्शन्स वगैरे असतात, ओके, जसं की आपण म्हणतो स्टोन मॅसनरीची मिनिमम थिकनेस, ओके, 350 mm जे आपण घेत असतो, ओके, 350 mm, तर हे सगळे डायमेन्शन जे आहे कोणत्या स्टोन मॅसनरीचे वगैरे, हे तुम्ही कोणत्या IS code नुसार घेता म्हणते. 6250, 3316, 1127, option D, none of the above.
पटकन सगळ्यांनी पोलवर चार्ट सेक्शनवरती अँसर करायचं आहे. तर 6250, 3316, 1127, option D none of the above. तर लक्षात घ्या, 6250 आपण कशासाठी वापरतो? That is use for tiles. कोणत्यासाठी? Vitreous tiles, tiles manufactured by clay. Okay, 3316, this IS code is use for granite. ग्रॅनाइटचं specification कोण सांगते? 3316. And 1127 is use for stone masonry. कशासाठी? स्टोन मॅसनरीचे कोणत्याही प्रकारचे डायमेन्शन आपण IS code 1127, option C will be the correct answer. लक्षात ठेवायचे आहे. ग्रॅनाइटसाठी 3316 आणि टाइल्ससाठी जो आपण वापरतो 6250. अशा प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न काय म्हणतोय? Which of the following type of rock exhibits less crushing strength when compared to other? Mention in the objective. Okay, mention in the following MCQs. पटकन सांगायचंय तुम्हाला, जे कोणते तुम्हाला अवेलेबल ऑप्शन्स आहे त्यापैकी सगळ्यात कमी स्ट्रेंथ कोणत्या रॉकची आहे म्हणते, सगळ्यात कमी स्ट्रेंथ कोणत्या रॉकची आहे? ऑप्शन कोणते आहे मग तुमच्याकडे? लॅटराईट, ट्रॅप, ग्रॅनाइट की ग्निसिस? पटकन सगळ्यांनी, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन हा, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. आणि सगळ्यात जास्त कोणाची तेही सांगून द्या, सगळ्यात कमी कोणाची, सगळ्यात जास्त कोणाची, सगळ्यात कमी कोणाची स्ट्रेंथ असते? पोरांचं म्हणणं आहे A A A C A A. Okay, तर लक्षात घ्या, याच्यावरून हा टेबल तुम्ही लक्षात घ्या. ओके, सगळ्यात जास्त स्ट्रेंथ तुम्हाला जर कोणत्या रॉकची दिसत असेल तर that is 150 to 120, 190 आणि 150 to 200 newton per mm square. सगळ्यात जास्त जे स्ट्रेंथ असते ते असते मेटामॉर्फिक रॉकची. कोणत्या रॉकची स्ट्रेंथ सगळ्यात जास्त? Metamorphic rock. मग यापैकी मेटामॉर्फिक कोणता आहे? Gneisses. Granite is convert into gneisses, that is metamorphic rock. 200 newton per mm square एवढी त्याची मॅक्सिमम स्ट्रेंथ आहे. ओके, तर तुम्ही लक्षात ठेवा, ग्रॅनाइटचे किती? 77 ते 130 मॅक्सिमम व्हॅल्यू लक्षात ठेवायची. 130 याची, ट्रॅप आणि बसाल्टचे 190 आणि ग्निसिसचे 200. सगळ्यात कमी जे स्ट्रेंथ असते ते कोणाची असते? लॅटराइटची. किती असते? 2 ते 4, फक्त 2 ते 4 newton per mm square. Least crushing strength of laterite सगळ्यात कमी कोणाची असते? लॅटराइट रॉकची असते. ते किती असते? 2 ते 4 newton per mm square. सगळ्यात जास्त ग्निसिसची, सगळ्यात कमी लॅटराइटची. ओके, चला मग तुमच्या प्रश्नामध्ये विचारलं होतं किती सगळ्यात कमी? ट्रॅपची पण जास्त आहे, ग्रेनाइटची पण जास्त आहे, ग्निसिसची पण जास्त आहे. उरला कोण? उरला लॅटराइट. लिस्ट विचारलं होतं म्हणून option A will be the correct answer. चला पुढचा प्रश्न. सगळ्यांना हे नोट करायचं असेल तर पटकन स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा, स्क्रीनशॉट घेऊन घ्या पटकन. चलो पुढचा प्रश्न काय म्हणतो?
A, fill in the blanks is a coat of thickness about 0.1 to 0.2 mm applied on the surface of an atom and then fused into placing by burning at high temperature. आपला फॉर एक्झाम्पल जर एखादी मॅसनरी वगैरे आहे, कुठल्याही प्रकारचं एखादं हे आहे, स्ट्रक्चर आहे, त्याच्यामध्ये आपण असा एखादा मटेरियल वापरला ज्याच्यामध्ये फायनर क्रॅक्स आल्या, ओके, ज्याच्यामध्ये बॉन्ड बरोबर झाला नाही, फायनर फायनर क्रॅक्स तुम्हाला दिसून आल्या, तर त्याला त्या क्रॅक्सला फिल करण्यासाठी, फ्यूज करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक मटेरियल टाकण्याची थिकनेस होती 0.1 to 0.2 mm, एवढ्या थिकनेसचं आपण मटेरियल त्याच्यामध्ये टाकलं आणि मग हाय टेम्परेचर देऊन त्याला सॉलिड करून टाकलं पूर्ण, बरोबर, हाय टेम्परेचर देऊन त्याला पूर्ण एकदम हार्ड करून टाकलं, त्याला काय म्हणतात? प्रोक्लेन, झिरकॉन, ग्लेज की option D none of the above. पटकन सगळ्यांनी चार्ट सेक्शनला A B C D, A A A D A C C C A C. Okay, that is called as glaze. काय म्हणतो आपण त्याला? ग्लेज म्हणतो. कोणत्याही प्रकारचं अर्दनवेअर ज्याला आपण म्हणतो, स्टोनवेअर म्हणतो. ओके, स्टोनवेअर जर असेल आपला एखादा ऑब्जेक्ट वगैरे, ओके, त्याच्यामध्ये जे कोणत्या क्रॅक्स येतात त्या क्रॅक्समध्ये आपण असा एखादा मटेरियल टाकतो, अशी एखादी सॉइल वगैरे टाकतो. ओके, सॉइल टाकायची, सॉइल 0.1 to 0.2 mm थिकनेसची आपण सॉइल लेअर त्याच्यामध्ये टाकतो आणि मग त्याला हिटिंग करतो, तर सॉइल पूर्ण आपली हार्ड बनून जाते. That is called as glaze. Okay, glaze material ज्याला आपण म्हणतो. Option C will be the correct answer. पुढचा प्रश्न काय म्हणते? The temperature at which vitrification of low melting clay bricks occurs. Vitrification of low melting clay, vitrification of low melting clay, पटकन, very important word, vitrification of low melting clay brick किती टेम्परेचर वरती केलं जाते? What is vitrification ray? What is vitrification? Vitrification म्हणजे ज्यावेळेस तुम्ही क्लेला कन्वर्ट करता कोणत्याही कशामध्ये, ग्लास मटेरियलमध्ये. ओके, तर क्लेला ज्यावेळेस आपण कन्वर्ट करतो ग्लास मटेरियलमध्ये, तर आपण काय करतो, क्लेला बर्न करतो. मग क्लेला बर्न करतोय कोणामध्ये कन्वर्ट करायसाठी? ग्लासमध्ये. ओके, मग तुम्ही सांगा ग्लास, मॅन्युफॅक्चरिंग ऑफ ग्लास तुम्ही ऐकलं असेल ना, मॅन्युफॅक्चरिंग ऑफ ग्लास जर तुम्हाला करायचं आहे तर what is the temperature? हाच प्रश्न विचारलाय, पण डायरेक्ट नाही विचारलं. सांगा मॅन्युफॅक्चरिंग टेम्परेचर ऑफ ग्लास असं नाही, वेट्रिफिकेशन टाकलं, कारण की पोरांना कन्सेप्टच माहित नाही राहत. What is vitrification? Vitrification म्हणजेच ग्लास, क्लेचं रूपांतर ग्लासमध्ये करणे, conversion of clay into a glass. किती टेम्परेचर असते? 900 ते 1100. Option B will be the correct answer. Option B या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. पुढचा क्वेश्चन काय म्हणते? According to IS 1077, the common burnt clay brick are classified on the basis of. 1077 नुसार बर्न क्ले ब्रिकचं क्लासिफिकेशन तुम्ही कशा प्रकारे करता? ओके, ब्रिकचं क्लासिफिकेशन जे आहे ना ते तुम्ही कोणत्या टॉपिकला, ओके, कोणत्या याच्यावरती, कोणत्या ऑब्जेक्टवरती काय पर्पज आहे, त्याचं क्लासिफिकेशन कोणत्या पर्पजनुसार तुम्ही करता, डायमेन्शननुसार करता का, मार्किंगनुसार करता का, टाईप ऑफ बॉन्डनुसार करता का, की ॲव्हरेज कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथवरती तुम्ही ब्रिक्सचं क्लासिफिकेशन करता का? ओके, तर त्यासाठी तुम्ही हा एक टेबल लक्षात ठेवा. हे आहे तुमचे ब्रिकचे क्लास है ना, class designation of bricks, that is आपण 35, 30, 25, 20, 75. Okay, what is 35? 35 म्हणजे काय? जर तुम्हाला म्हटलं क्लास 35 ची तुमची ब्रिक आहे बाबा, बर्न क्ले ब्रिक आहे, याचा अर्थ काय, त्याची ॲव्हरेज कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ किती आहे, 350 kgf per centimetre square. KGF म्हणजे तो नाही बे, ओके, KGF म्हणजे what is KGF? Kilogram force per centimetre square, kilogram force per centimetre square. किती आहे ॲव्हरेज कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ? 35 म्हणजे 350, 30 म्हणजे 300, 25 म्हणजे 250, 20 म्हणजे 20, 200. ओके, 200 kgf per centimetre square. मग कशानुसार केलं आपण ब्रिकचं classification? That is basis on average compressive strength. Option D will be the correct answer. समजलं सगळ्यांना? चलो 1077 IS code सुद्धा विचारला जाऊ शकते. अशा प्रकारे होते आपले आजचे MCQ. Okay, 17 February पासून आपण BMC चे मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन सिरीजची बॅच आपण लॉन्च केलेली आहे. 400 विद्यार्थ्यांना आपण या बॅचमध्ये घेणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना 299 रुपयामध्ये ही फक्त बॅच आहे, 299 रुपयात तुमच्या सगळ्या सब्जेक्टचे MCQ, सगळे सेशनचे MCQ याच्यामध्ये लावून घेतले जाणार. Database question, statement based question आणि न्यूमरिकल देखील सगळे तुमचे एका याच्यामध्ये कव्हर केले जाणार. स्ट्रक्चरचे पण सब्जेक्ट आणि बाकी सगळे सब्जेक्ट याच्यामध्ये कव्हर केले जाणार. 299 रुपयाला ही बॅच आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बॅच परचेस करायची आहे त्यांनी डिस्क्रिप्शनला तुम्हाला एक लिंक आलेली असेल, चार्ट सेक्शनला पण तुम्हाला एक लिंक आली असेल किंवा डिस्क्रिप्शनला सुद्धा आपण डायरेक्टली याची लिंक टाकली आहे, तुम्ही डायरेक्टली आपल्या ॲपवरती जाऊन परचेस करू शकता किंवा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. तसंच स्पेशल WRD आणि MNC ADR batch, ज्याच्यामध्ये कन्सेप्च्युअल बॅच पूर्णच्या पूर्ण सब्जेक्ट विथ थेरी सगळ्या प्रकारे याच्यामध्ये कव्हर केले जाणार. ज्या विद्यार्थ्यांना WRD batch join करायची आहे त्यांनी सेम नंबर 8686349494 ही बॅच आपली 20 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. MCQ batch 17 तारखेपासून, WRD batch 20 तारखेपासून सुरू होत आहे. तसंच ज्या विद्यार्थ्यांना मिशन ATPच्या एक्झाम डेट ऑलरेडी डिक्लेअर झाले आहे, ओके, तर फक्त आणि फक्त 4999 रुपयामध्ये तुम्ही ATPची बॅच विथ तुमचं पूर्ण स्टडी मटेरियल तुम्हाला या ठिकाणी भेटणार. ज्या विद्यार्थ्यांना ATPची बॅच परचेस करायची आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करू शकता. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांनी MPCची mains, technical mains, engineering mains qualify झालेली आहे, आता त्यांचे इंटरव्ह्यू शेड्यूल होणार आहे आयोगातर्फे, तर त्या इंटरव्ह्यूला जाण्याआधी तुम्ही एक मॉक इंटरव्ह्यू देऊनच कधी आपल्या मेन इंटरव्ह्यूला गेलेले पाहिजे. तर ज्या विद्यार्थ्यांना मॉक इंटरव्ह्यू द्यायचा आहे मेन्सचा, त्यांनी डिस्क्रिप्शनला आपण रजिस्ट्रेशन लिंक टाकली आहे, पटकन जाऊन तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन करा. परवापासून मॉक इंटरव्ह्यूला सुरुवात होत आहे आपल्याकडे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यू द्यायचे फ्री ऑफ कॉस्ट आहे, फक्त तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे, बरोबर आहे. तुम्ही पटकन डिस्क्रिप्शनला जा, रजिस्ट्रेशन करा आणि परवापासून तुम्हाला इंटरव्ह्यूचे स्लॉट अलॉट करण्यात येतील.
तर अशा प्रकारे आपलं आजचं पहिलं सेशन होतं. भेटू आपल्या पुढच्या सेशनला. आणखी काही अडचण असेल तर हे 3 नंबर आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. Thank you so much, bye bye, take care.